आपण आपल्या गावात घराघरात जायचं. तिसरं काम, पत्रिका छापायच्या आणि या पत्रिका आपण घराघरापर्यंत आपण आपल्या घरोघरी नेऊन मूळ वाटी दिल्यासारखं द्यायची, त्यासारखं द्यायची. प्रत्येक मराठा समाजाच्या घरात ही पत्रिका गेली पाहिजे. पत्रिका छापायची आणि त्याला अंतरवालीचं आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सहकुटुंब येण्याचं आमंत्रण द्यायचं. मूळ वाटी दिल्यासारखं, तांदूळ दिल्यासारखं हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन काम करायचं. मराठा समाजानं आपण आपल्या गावातले जेवढे वाहन आहेत, चौथं काम, आपले जेवढे वाहन आहेत गावात, मोटरसायकल असन, फोर व्हीलर असन, रिक्षा असन, ट्रक असन, टेम्पो असन, ट्रॅक्टर असल, पिकअप असल, टेम्पो असल, जे काय वाहन असन ते, छोट्या छोट्या जीप असतील, आपले जे रिक्षे आहेत, आपले सगळे वाहन पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गावात न राहता ते अंतरवालीत दिसले पाहिजे. मोठमोठाल्या पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सगळे वाहनं आपले अंतरवालीत दिसले पाहिजे. पाचवं काम, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला एकानंही लग्नाची तारीख धरू नये ही विनंती. वाहनच मिळणार नाहीत, त्याच्यामुळे लग्नाची तारीख जर कोणाची असेल तर ती मागं पुढं करा, ही हात जोडून विनंती आहे सगळ्या. पंचवीस तारखेला.